मित्रांनो, यात्रेचा आज दुसरा दिवस आहे आणि हळूहळू पाहुणे येतात, वरच्यावर जातात. इकडे आलेले आहेत आमच्या मामी.
ती द्यायचंय होय.
मामी, कुणी कॉल केला तुम्हाला?
तुम्हीच.
तेव्हा आला.
ए, कार्तिक इकडे.
मनाने का आला नाही?
मला फोनच केला नाही कुणीतरी यायचं.
तसं काय तेव्हा बोलव असं नियम आहे का?
मग काय, जत्रा माहित तर पाहिजे.
तिथं आजी बसली, आजी, आजी बसली.
काकाची माणसं मामा आल्या ते इकडं.
असा लावलाच नाही.
मामा तुमच्या मागं लागून आले.
दाखव आपल्या आजी.
हा, मामी सोडतात होय तुम्हाला.
मामीला पाळण्यात बसायचंय.
आपापलं गळा असं जपून जर शिल्लक राहिला तर द्यायला.
बसाव पाळण्यात येऊन.
हो, बाई साहेब, चला.
पुढं.
झोक्यात बसायचं.
तुम्ही असलं काय मला ते बिंदास.
हा, आता बाका पैसे.
मग आणले स्लाइस आणले, सुट्या वाटते या इकडं. इकडं रुद्र या.
होय, तुमचं पाकिट काढायचं नाही काय बाजूला?
इकडं आहे.
पाकिटात गबाळ तर पाहिजे ना.
काय बिगर गबाळाचं पाकिट आहे?
चाकू आहे इकडं, बघितला? चाकू म्हणतो मी त्याला. आणि इकडं माझा सिटी सिट्या कुठे गेला?
अजून दे ना.
माझ्या राधू.
सगळ्याला पुरायचं नाही दीदी.
राधू, काय केली यात्रा? खाल्लं का बाब्या? पैसे घेते सारखं माझ्याकडनं पळती.
पेत नाही.
आणि काय नाही खात नाही, काय नाही, नुसतं खिशात घालते पैसे. फिरते.
नुसतं वागून माघारी
मामा.
ओमा खाऊन येतो लगेच.
राधा, साक्षी.
कार्तिकी ये इकडं, चल बाळा.
अरे सोडू नको ना तू खूपच.
कार्तिकी आली माझी, बघितले का?
कार्तिकी व्हिडिओ काढतील मस्त.
कार्तिकी आली. कुठे हिंडत होती तू? नानाकडे होती होय. नानाने गाड्या लावल्या, नानाच्या गाड्या शूटिंग घ्यायची मला अजून. हा, राधून हे आल्यापासून फिरते ते.
बारक्याला थोडं थोडं दे.
मामीचं मामाचं आगमन झालं.
बारक्या लेकराला थोडं थोडं.
मामीला पण ठेव.
आणि तुझा भाऊ आलाय काय बघ की चांगलं वांगा करून खा.
आता आणलंय की एवढं मोठं खायला. मटण आणलंय, मटण केले आता जेव म्हणलं ते म्हणतं.
बघितलं कशी बोलते या. मी म्हणलं तुझा भाऊ आलाय, काहीतरी चांगलं वांग आणलंय का आता एवढं मोठं मटण आणलं, हे आणलंय बघितलं.
आणि पाटीला तर मोकळा झालंय.
आता अजून दुसरं आणाय. आता तुम्ही दोन यायचं आम्हाला काय माहिती.
बघितलं का?
मामाने मटण शिजाय घातलं म्हणून मला ध्यान झालं म्हणलं तुमचं.
सकाळी सकाळी द्या ना झालं तर मुलांना फोन करून सांगावं की मटण केलं जेवायला या म्हणून.
फोन लावलाय.
आणि मग जत्रेला बी या.
हो, आले आले जा आमच्या सासूबाई आल्या इकडं पाहुणे.
आणि आमच्यात काय थोडी माणसं आता एवढ्या गर्दीत त्यांचं राहिलं पाहिजे फोन करायला.
बसा बसा. ए, थंड थंड लेके सासूबाईला दे की. सासूबाईला दे थंड थंड.
थोडं थोडं दे की.
मी काय म्हणतोय शिटी त्यातलं अर्ध अर्ध कर, काय एवढं मोठं
पूजा मग त्यांना मागतात
मग जा.
ह्यातलं अर्ध की एक एक दोघीत दे.
ए, त्याला दिलाय का?
दोघीत एक दे.
नाही दिलं त्याला.
दोघीत एक दे आणि एक हे दोघात दे.
आता कसं करायचं?
ए, थांब थांब कृष्णा इकडे. थांब थांब, देते देते का तुला, थांब त्या तू हो का, ओतून देते त्या तुला.
थांब.
हो,
हा, बरं देते देते थांब.
दी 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 त्याला ते ती नाही.
एक ग्लास पाहिजे.
सगळं त्यातच वरती ते येत असतं बाई.
ती जे आहे तीच मागतोय ती. आहे का बघ.
ही बघा बरं कसं आहे ह्याचं मग.
तिकडे जे आहे तिकडे हात करते ती.
अगं दोन्ही निम निम कर की मग. ह्यात निमन त्यात निमन.
निम निम आता बघा, एकाला मागीन आता.
निम निम कर हाय असं.
आहे का?
बळत की अगं निम निम कर.
ए, हानी ना अशी.
ए, ताई.
त्याला दे.
बर देऊन टाक, देऊन टाक, मी पैसे देतो दुसरा. देऊन टाक, देऊन टाक.
दे ना, मी मामीला देऊन येते.
दे.
दे त्याला.
ए, ताई, तुझ्यापासून दे.
त्याला जास्त पाहिजे.
ताई, तुझ्यापासून दे.
दे.
ताई, दे की.
ए, ताई, तुझ्या कुठलं दे.
ए, घे.
नाही, त्याला ती दे आता.
ए, सीता, तुझ्यापासून दे.
शेट्या दे, मी पैसे देतो भाऊ, दुसरा आण.
तो काका पैसे देतो दुसरा.
दे ग. धर बाब्या, धर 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 धर.
ती वाटा त्यातला आहे. ही वाट, ही वाट.
नाही, होता आजीने दिलेला.
वत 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 वत.
वाटायचं का?
धर, भरलं, धर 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 आता.
आता झालं लय.
धर धर की.
लय झालं की आता.
आधी केलं नाही त्याला, रडवलं त्याला.
मग काय, त्याला तेवढं पाहिजे होतं. जिकडे जास्त होईल तिकडे लागायला मागायला.
धर.
ए, आपण दुसरं आणू, दुसरं आणू. मी सांगते ते. दुसरं आणू, दुसरं. थांब. कुठे शिटावाले, कुठे शिटावाले? ए, जागा आणते जाऊ आणते. आता केवढं आणलं ना? 80. आता 40 रुपये.
काय झालं? का रडवायची काय गरज आहे का लेकराला?
लेकराला किती होते का पांढरा शर्ट घालायचे किती दोनदा धुतला तरी कलर
हे धरा. काय होतं, निघा नाही काय?
गुलाला झाला बरं.
बर धरा.
आल्या आल्या मी रस्त्याने येत होते तेव्हाच म्हणले आम्हाला त्याला लई तहान लागली नवऱ्या सगळं त्यांना काम करते तर.
बर दुसरा आणतो. प्या प्या दोघी, प्या प्या. सकाळ बिचारे काम करतात दोघ जण.
भांड्याचा पाळा घासला आता कपडे राहिलेले धुवायला आले.
होय, प्या प्या प्या.
दोघी पण एकटीच नाही बरं का. किती वाजलं?
काय आपा?
4 वाजलं का? नाही पिली की
प्या.
सुटी प्यायचं का? मला आवडतं.
इकडं कोण कोण बसलंय? कोण कोण आहे इकडं?
पाहिजे.
कोण आहे? जोता डुग्या माव हे झोपलाय. डुग्या माव, डुग्या माव झोपला.
डोक्या मावने पाणी सोडलं वरनं अंगावर.
टीव्ही बघ खाली घे.
होय.
खाली बघ.
अजय, अगं ह्यांनी स्लाइस आणलंय की.
काय?
मामा मामी आलं.
हा.
आलं तर मग म्हणलं आता काय थंड घ्यावं म्हणून स्लाइस आणलंय.
तो वय.
हा, मग ती तुझ्यापर्यंत पोचलं नाही काय?
आपाला का नाही दे.
हा, आता काय तिकडे जेवढे आहे तीच वजीर मला पण नाही भेटलं.
आपाला. बरं आहे गोष्ट आहे. रुसू नका बापल्या.
हा ठीक आहे, ती कृष्ण रडतोय तेवढ्यासाठी.
हा.
अजून पैसे द्यायचे, अजून आणायचे.
सेवा आता ग बस. मी इथं बसली होती.
हा.
मला ओळखीत नाही कोणत्या पुरीने आणून दिलं काय मला इथं.
पिले ना तू?
पिली.
ए जाऊ दे मग, काय ना, आजी पिली म्हणजे अख्खं कुटुंब पिलं. हा नाही चाकू, खरं आहे नाही?
तुम्हाला चाकू म्हणा जाऊ नका. जिती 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 नाही ती चाकू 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 म्हणते.
काय म्हणायचं, काय म्हणायचं इथं सांग, काय म्हणायचं?
साक्षी.
तिकडे बघ पुढं. हा, काय पाहिजेत?
हा, साक्षी.
काय म्हणायचं? मित्रांनो, आजपासून ही म्हणते मला साक्षी म्हणा, चाकू म्हणा. ऐका, पुन्हा साक्षी म्हणायचं नाही कोणी, चाकू.
होय का?
सांग सांग.
वहिनी म्हणतो.
हा, चाकू चाकू म्हणायचं.
वहिनी म्हणतो. वहिनी म्हण केला का?
अयो
वहिनीची पोरगी न वहिनी कशा.
अयो, माझ्या बायबा पण इकडं झोपलाय.
होय.
बघितलं पोरगी मला भीती का? तर लोक बळच म्हणतात पोरगी तुम्हाला भीती.
नको रे, झोपून दे.
बघितलं भीती का तर मला बघितलं रडते का तर मला बघून बळच म्हणतात समजे रडते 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 का तर नाही रडत.
घाबरते हो.
मग तू गार लागतोय अगो, लय उकडतोय तिकडं.
त्याच्यामुळेच मी हाला नाही इथनं.
नाही नाही नाही, तू हालूच नको आजी.
नाही आलं.
काय नाही. पिल्या पिल्या कुठं गेलता तू सकाळ नको लो?
कुठेतरी मला ते रे पोरा उठली का त्यातली का मी काढून उठली म्हणजे तुम्हाला तबळा लागेल तिला.
हा, कुठे गेलता? झालं झालं धुणं धुवून तुमचं?
सकाळपासून धुणं धुत नुसतं.
सकाळ धरणं कामाला हाटले ह्यांना दोघींना.
परत जा. काय नाही, धुणं भांडी स्वयंपाक. तीनच अख्खा दिवस गेला तीन कामात.
झाला कृष्ण नीट कसं झालं हे? कशा मिटलं रे बाबा तुझं? किती रुपये दिलं दाखव, किती इथं दाखव की. हा? आणि ओम्याला चिल्लरवरच खेळवलंय. ओम्याला चिल्लर दिली, त्यात नादी लागले ह्याला नोटा.
मला.
चला आता मस्त बघी मित्रांनो, यात्रेत जायचंय, ह्यांना समजायला पैसे द्यायचे. आता यात्रा काय काय खरेदी करा, एन्जॉय करायचा आहे. चला ह्याला का तिकडं कसलं भारी वाटतंय, नाही तर तुम्ही झोपला या.
तुम्ही आम्हाला जत्रात घेऊन चला, फिरवून आणून दाखवा तुमची जत्रा कुठे.
न्यायचं न्यायचं तुम्हाला.
गेल्या वर्षी केव्हा गेलतो आम्ही?
हा, गेलता सकाळ सकाळ.
दोघींनी चिंबून टाकले, मला हलका सुद्धा याय नाही. इकडून आहे इकडून काय.
बघा बाळा अंगावर टाकला.
चला.